पुढील बातमी येत आहे ती मालेगावमधून. मालेगावात पोलिसांनी धडक कारवाई करत गावठी दारू अड्ड्यांवरती या ठिकाणी धाड टाकत या ठिकाणी गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त केल्याची मोठी कारवाई आज पोलिसांतर्फे करण्यात आलेली आहे. मालेगाव तालुक्यातील गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त करत या दरम्यान मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. पोलीस अधीक्षक श्री दशमाने व मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ व अंमलदारांनी सदरची कारवाई केली आहे. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत आज ऑल आऊट स्कीम राबवून प्रोहिबिशनच्या रेड करण्यात आल्या आहेत. मालेगाव तालुक्यातील येसगाव, राजमाने, आघार, दहिवाळ, सौंदाणे इत्यादी गावांच्या शिवारामध्ये कारवाई करून गावठी दारू बनवण्याच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी जिभाऊ भारती, झाडी, मालेगाव.